देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार हे दिलेला शब्द पूर्ण करणारं सरकार आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. याला कारणही तसंच आहे. 20 जानेवारी 2023ला एमपीएससीच्या 8169 पदांसाठी जाहिरात राज्य सरकारनं काढली. या जाहिरातीत सहाय्यक कक्ष अधिकारी 70 जागा, राज्य कर निरीक्षक 159 पदं, पोलीस उपनिरीक्षक 374 पदं, याशिवाय लिपिक टंकलेखक पदाच्या 7034 जागांचा समावेश होता. राज्य शासनानं वर्षानुवर्ष चालणारी निवड प्रक्रिया अधिक सोपी करत क्लिष्ट नियम दूर केले. सर्व पदांसाठी एकत्र पात्रता परीक्षा घेत विद्यार्थ्यांचे कष्ट वाचवले. इतकंच नाही, तर पुढील टप्प्यात पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी प्रक्रिया मिशन मोडमध्ये पूर्ण करत केवळ 2.5 महिन्यात लिपिक टंकलेखक पदाच्या 5122 उमेदवारांची नियुक्ती केली, तर अनुकंपा तत्वावरील 5187 उमेदवारांची नियुक्ती केली आहे. एकाच वेळी 10,309 उमेदवारांना नियुक्ती हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक ऐतिहासिक क्षणच म्हटला पाहिजे. कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द वेळेत पूर्ण करत लोकाभिमुख प्रशासन कसं असावं याचा आदर्श घालून दिलाय. सरळ सेवा महाभरती, पोलीस भरती 15,000 पदं, कारागृह अधिकारी 2000 पदं, सहाय्यक प्राध्यापक 5012 पदं, विविध विद्यापीठात 3030 पदं, नाशिक आणि नागपूर महानगरपालिकेत अनुक्रमे 1389 आणि 177 पदं, तर तलाठी भरती 4041 पदं, अशा विविध माध्यमातून मागील 2-3 वर्षात 1 लाखांहून अधिक तरुणांना शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेतलंय. आणि म्हणूनच आज प्रत्येक महाराष्ट्रीय म्हणतो आहे, धन्यवाद देवा भाऊ.